आज आम्ही बोलणार आहोत एका साध्या पेयाबाबत जे तुमच्या रोजच्या जीवनात आहे. त्याचं नाव आहे black coffee. तुम्हाला black coffee पिणं आवडतं का? जर हो, तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. दिवसभरात तीन ते चार कप black coffee प्यायल्यास तुमच्या यकृतावर काय परिणाम होतात, चला जाणून घेऊया या पेयाचे यकृतासाठीचे फायदे आणि तोटे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. काही लोकांसाठी सकाळ किंवा दिवसाची सुरुवात ही चहा किंवा ब्लॅक कॉफीशिवाय होतच नाही. हे पेय केवळ ऊर्जा देत नाही, तर तुमच्या यकृताला म्हणजे लिव्हरला मजबूत बनवते असे सांगितले जाते. प्रत्यक्षात ब्लॅक कॉफीमध्ये कॅफेन आणि ॲसिडचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे जास्त प्रमाणात सेवन केल्यानं तुमच्या पोटात आम्लपित्त होऊ शकतं, तुम्हाला पेटके आणि पोटात जळजळ होऊ शकते. ब्लॅक कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि इतर कंपाऊंड्स असतात. दिवसभरात दोन ते तीन कप black coffee प्यायल्यास यकृतातील फॅट कमी होऊ शकतं. फॅटी लिव्हर, हेपेटायटिस आणि फायब्रोसिस यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. पण हे फायदे मिळवण्यासाठी कॉफी साखरेशिवाय आणि मर्यादित प्रमाणात पिणं आवश्यक आहे. black coffee प्यायल्यास शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते. कॅफीनमुळे मेंदू सतर्क राहतो आणि वर्कआउट करताना अधिक ताकद मिळते. नियमित black coffee पिणाऱ्यांना टाईप दोन मधुमेहाचा धोका कमी होतो, कारण हे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते असे सर्रास सांगितले जाते. हृदयाच्या आरोग्यासाठीही black coffee फायदेशीर आहे. त्यातील घटक रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी करतात. ब्लॅक कॉफीमुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन सारखे हार्मोन्स वाढतात. ब्लॅक कॉफीचे फायदे खूप आहेत, पण योग्य पद्धतीने प्यायला पाहिजे. साखर न घालता दिवसात दोन ते तीन कप पुरेसे आहेत. जास्त प्यायल्यास झोप न येणं, ॲसिडिटी किंवा भीती वाटणं, नैराश्य अशा समस्या होऊ शकतात. लक्षात ठेवा, प्रत्येकाचे शरीर वेगळे असतं. हे फायदे मिळवण्यासाठी संतुलित आहार आणि व्यायामही तितकाच आवश्यक आहे. तसंच अधिक माहितीसाठी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.